माझं शिक्षण सातवी नापास, शिकायचं काय भाषण कला. मग विचार कराले, कुठं शिकावं कुठं शिकावं कुठं शिकावं, सापडलं नाव.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. पहिली बॅच हाऊसफुल झाली, दुसऱ्या बॅचचं ऍडमिशन सुरू आहे. त्वरित आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तीस दिवसाचा हा कोर्स आहे. तीस दिवस दररोज एक तास.
चला चला हा.
फैसला जो भी हो मंजूर होना चाहिए, फैसला जो भी हो मंजूर होना चाहिए.
माईक जवळ घ्या, माईक.
अरे रण हो या राजनीति, सब कुछ मंजूर होना चाहिए. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रत्नाकरजी औसेकर, मंचावर उपस्थित पक्षाचे सर्व मान्य मान्यवर आणि आजच्या सभेला जमलेल्या सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांचे मी स्वागत करतो. खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना दहा जून एकोणीसशे नव्याण्णव साली पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आणि पी पी के संगमा या दोघांनी केली. पक्ष खरं म्हणजे कशासाठी स्थापन केला होता? एक बाहेरच्या देशातील म्हणजे जर्मनीतील व्यक्ती आपल्या देशाची पंतप्रधान पदाची उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आलं होतं काँग्रेस सरकारने. त्या व्यक्तीला विरोध दर्शविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हा विशेष करून वेगळा पक्ष स्थापन केला. काही कालांतराने बऱ्याच पक्षांना, कुणाला आजच्या सध्या स्थितीला आपण बघतो, काही जणांना युपीएची गरज पडली, काही जणांना एनडीए स्थापन करण्याची गरज पडली. त्यावेळी आपण सर्वांनी या महाराष्ट्र राज्याने पाहिलेलं आहे, आपण वेळोवेळी प्रत्येक पक्षासोबत एका एका पक्षाला स्वतःचे सरकार स्थापन करणे आज घडीला शक्य नाही. म्हणून आज कुणाला युती करायची गरज पडते, कुणाला आघाडी करायची गरज पडते. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि आपण प्रत्येक वेळी सरकारमध्ये स्थापन झालेलो आहोत. या महाराष्ट्रात, ज्या की महाराष्ट्राने प्रगतीची आणि विकासाची कास धरून पुढे चाललेला हा महाराष्ट्र आहे, तर आपला पक्ष जो आहे तो आदरणीय फुले, शाहू, आंबेडकर आणि शिव यांच्या विचारावर चाललेला पक्ष आणि स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांच्या विचारधारेवर चाललेला हा पक्ष आहे. प्रत्येक समाजातील, समाज घटकातील प्रत्येकांना आपल्या पक्षाने सोबत घेऊन समाजातील सर्व ओबीसींना, अनुसूचित जाती जमातींच्या सर्व का पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन आपला पक्ष पुढे वाटचाल करत आहे. हे बघा, आपण विरोधात बसून मोर्चे काढून आंदोलने करून काही विकास होणं शक्य नाही. विकास करायचा असेल तर आपण सरकारमध्ये राहूनच केला पाहिजे. यासाठी आपल्या पक्षाचे अजितदादा यांचे विचार हेच आहेत की आपण सरकारमध्ये सामील झालं पाहिजे. महाराष्ट्राच्याच काय, केंद्राच्या प्रत्येक योजना या लातूर शहरातील प्रत्येक मतदारापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. यासाठी आपला पक्ष सदैव कार्यरत असतो. या पक्षाने लोकसभेच्या वेळी पक्षाला जनतेची नाळ ओळखता आली नाही, म्हणून विधानसभेच्या वेळीला लाडकी बहीण योजना आणली, अंमलात आणली. आपल्या तळागाळातील प्रत्येक ज्या काही गरजू महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचली. त्याचा परिणाम भरघोस मताधिक्याने तुम्ही आम्हा सर्वांना निवडून दिले. तर आपल्या पक्षाचं एकच म्हणणं आहे, घड्याळ तेच, फक्त वेळ नवी. आपला पक्ष हा फक्त प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. एवढेच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.